निवडणूक झाली आता शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आली मात्र त्याची नाराजी दूर नाहीये हा फटका विधानसभेला आपल्याला बसू शकतो असं वाटतं ना मित्र पक्ष आपण कसं काय बोलतो त्यांची नाराजी आहे बिलकुल बिलकुल असा काही विषय नाही भुजबळ साहेब महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत आपण बघितलं असेल की राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार महोदय बैठकीला उपस्थित होते आणि ही आपण असं म्हणू शकतो की आता दादा भुसेधरी मंत्री असेल परंतु एक कार्यकर्ता या नात्याने महोदय काही महायुतीच्या पक्षांचे पदाधिकारी अशी ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली आपल्याकडून ईडी फॉर्म दिलेला आहे उमेदवार उभा केलेला आहे मी तुम्हाला राज्याची पण परिस्थिती सांगितली आणि त्याच्यातल्या नाशिक विभागाची पण परिस्थिती आजच्या बैठकीमध्ये मोकाटे असं म्हटले की आता जी राजकीय अस्थिरता किंवा संभ्रमाची परिस्थिती जनतेमध्ये तिथं लवकर सुधारली नाही विधानसभेला देखील फटका बसू शकतो मला वाटतं की आपण या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये निवडणुकींचा जर सारांश आपण काढायला गेलो देशव्यापी काही बाबी होत्या विरोधकांनी काही मेरिटिव्स त्या ठिकाणी सेट केले उदाहरणार्थ चारशे पारचा जो काही नारा होता त्याच्यामध्ये विरोधकांनी त्याचा गैरप्रचार असा केला की चारशे पेक्षा जास्ती खासदार जर महायुतीचे निवडून आले तर मग कदाचित आरक्षण काढून घेतलं जाईल संविधान बदललं जाईल अशा प्रकारचा अपप्रचार खोटा प्रचार विरोधकांनी त्या ठिकाणी केला आणि दुर्दैवाने आ, ही वस्तुस्थिती आहे की काही मतदार राजे त्याला बळी पडले अर्थात त्याच्यामध्ये आता लोकांना हे उमसत आहे की बाबा हे सगळं खोटं होतं नेरेटिव त्या ठिकाणी सेट करण्यात आला काही लोकांना असं सांगण्यात आलं होतं की बाबा तुम्हाला देशाच्या बाहेर जावं लागेल त्यांनाही आता कळून चुकलं की नाही बाबा हे चुकीच्या अफवा होत्या आणि त्याला आपण बळी पडतो त्याच्यामध्ये काही गोष्टी जसं मी बोललो की देश पातळीवरच्या होत्या काही राज्य पातळीवरच्या होत्या आता जिथपर्यंत नाशिकचा विषय आहे तर आपला उमेदवार थोडा उशिरा घोषित झाला आता या वस्तुस्थिती आहेत ना पण आताची जी निवडणूक आहे या निवडणुकीत विरोधकांची गरजच नाही शिक्षक मध्ये दोन उमेदवार एक शिवसेनेचा महायुतीचे अधिकृत उमेदवार किशोरजी दराडे हे प्रचंड मतांनी निवडून येतील परंतु आपण बघितलं असेल की या धावपळीमध्ये तेव्हा मी पण मुंबईला होतो साधारणतः दहा ते बारा उमेदवारांनी किशोर दराडे करता माघार घेतलेली आहे आम्ही सर्व एकत्रित आहोत भुजवळ साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत आता ही आपल्याला माहिती आहे की साधारणपणे या पाच जिल्ह्यांबद्दल सत्तर हजार मतदार आहेत नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर पंचवीस हजार मतदार आहेत आणि म्हणून सर्व मतदार राज्यांपर्यंत म्हणजे मर्यादित मतदार आहेत आणि त्यांच्यापर्यंत पोहचणं हे यासाठी या ही बैठक होते त्या पदाधिकाऱ्यांच्या थ्रू पण त्यांच्यापर्यंत पोहचणं माननीय भुजबळ साहेब पण महायुतीचे नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळं काम करतो बिलकुल कारण राष्ट्रवादीचा अनेक पदाधिकाऱ्यांचं म्हणणे की त्यांना बैठकीबद्दल माहितीच नव्हती नाही की माहिती अशा सगळ्यांना उमेदवार उमेदवाराबद्दल त्यांना कोणी माहितीच नव्हतं आपण बघितलं असेल की आत्ताच्या घडीला राज्यव्यापी ज्या काही निवडणुका परिषदेच्या संपन्न होत आहेत त्याच्यामध्ये नाशिक विभागाची जागा महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेला मिळालेली आहे आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार किशोरजी दराडे मागच्याही पंच म्हणजे सहा वर्षाची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये तेच आपले ते उमेदवार होते आणि त्यांनाच उमेदवारी त्या ठिकाणी कंटिन्यू केलेली आहे आणि आपण बघितलं असेल की राष्ट्रवादी भारतीय जनता पक्ष शिवसेना आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित शिक्षक महायुतीचे उमेदवार माननीय किशोरजी दराडे यांच्या प्रचारार्थ महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी यांची बैठक आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे या पाचही जिल्ह्यांमध्ये महायुतीचे उमेदवार तऱाडींचा प्रचार करण्याचा निर्णय आणि त्यांना निवडून आणण्याचा निर्णय सर्वांमध्ये त्या ठिकाणी झालेला आहे दादा